बघ आर्या, आज आपण एक छानसा संख्यांचा हार बनवणार आहोत. तयार आहेस का? हो आई, मी तयार आहे. हे बघ, प्रत्येक मणीवर मी एक ते पाच पर्यंत क्रमात लिहिलेत. आता त्यांना योग्य क्रमाने ओवळ. एक, दोन, तीन, चार आणि पाच. झाला हार. वा, किती छान केलंस. आता थोडं आणखी करूया. दहा ते सहा पर्यंत उलट क्रमात करशील? हो आई. दहा, नऊ, आठ, सात आणि सहा. झालं आई. शाबास. आता तुला क्रम आणि उलट क्रम दोन्ही येतो. हेच तर गणिताचं गोड आहे.